नमस्कार मित्र हो, शुभप्रभात. आपल्या मनाविषयी एक कविता सादर करतो, ज्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच कळेल की आपण आपल्या मनाविषयी कसं सजग राहायला पाहिजे, कुठल्या गोष्टींना त्या मनाशी जवळ पाहिजे आणि कुठल्या गोष्टींना मनापासून दूर दूर नेलं पाहिजे. तर चला मनाच्या गाभाऱ्यात जाऊया. कवितेचं शीर्षक आहे मन गाभारा. विषय वासना लोभ माया क्षीणविती मन आणि काया. विषय वासना लोभ माया क्षीणविती मन आणि काया. सत्संग करावा मनापासूनही स्वच्छ करण्या मन गाभारा. आकर्षणांचा सुगंधी वारा, आकर्षणांचा सुगंधी वारा देऊ नका त्यास थारा. दूर राहण्या यापासूनही सत्शील करावा मन गाभारा, सत्शील करावा मन गाभारा. देवाजीने दिधली विचारधारा, देवाजीने दिधली विचारधारा, कठीण प्रसंगी जरा वापरा. डगमगता मन आपुले कौल देईल मन गाभारा, कौल देईल मन गाभारा. विषय वासना लोभ माया क्षीणविती मन आणि काया. सत्संग करावा मनापासून स्वच्छ करण्या मन गाभारा, स्वच्छ करण्या मन गाभारा. तर आपल्या मनाला जाणून घेत हा मन गाभारा स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करूया. तुम्हालाच खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल आणि निगेटिव्ह गोष्टीपासून आपण दूर दूर राहण्यामध्ये मनाला मदत करू शकतो. कारण बी पॉझिटिव्ह आणि इतरांनाही आपण मोटिवेट करण्यासाठी या गोष्टी करायलाच पाहिजे अशी माझी भावना आहे. ही मनगाभारा कविता कशी वाटली आपले अभिप्राय जरूर द्या. मित्रमंडळींनाही व्हिडिओ शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वरशुभेच्छा, शब्दशुभेच्छा.